शहरातील पिंपराळा हुडको परिसरात रविवारी सकाळी एकाच कुटुंबातील 7 जणांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. यात मुकेश शिरसाट या तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुकेश शिरसाट याची हत्या करण्यात आली असल्याची माहिती आता समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील पिंपराळा हुडको परिसरात मुकेश शिरसाट हा तरुण आई, वडील, भाऊ यांच्यासह वास्तव्यास होता. 3 ते 4 वर्षापूर्वी त्याने त्याच परिसरात राहणाऱ्या पूजा नामक तरुणीशी प्रेमविवाह केला होता. तेव्हापासूनच शिरसाट कुटुंबीय व तरुणीच्या माहेरी मंडळींमध्ये वाद सुरू होते. रविवारी सकाळी मुकेश हा दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर आला. त्यावेळी पूजाचे काका सतीश जुलाल केदार, भाऊ प्रकाश शंकर सोनवणे, बाबा सुरेश भूताजी बनसोडे, बबलू सुरेश बनसोडे, चुलत भाऊ राहुल शांताराम सोनवणे, पंकज शांताराम सोनवणे, आते भाऊ अश्विन सुरवाडे, विकी राजू गांगले, बबल्या राजू गांगले यांच्यासह इतर दोन अनोळखी त्या ठिकाणी आले व तुला जास्त माज आला आहे, तू पूजाशी पळून जाऊन लग्न केले आहे, तुला व तुझ्या परिवाराला यापूर्वी सोडून दिले होते, आता मात्र संपवून टाकू असे मुकेशला म्हणत त्यांनी कोयता चाकूने त्यांच्या मानेवर सपासप वार केले. त्यात तो रक्तबंबाळ होऊन गंभीर जखमी झाला. त्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी जाणारे मुकेशचे काका नीलकंठ सुखदेव शिरसाट, काकू ललिता निळकंठ शिरसाट, चुलत भाऊ सनी शिरसाट वय 21, करण शिरसाट वय 25, चुलत बहीण कोमल शिरसाट यांना पूजाचे काका सतीश केदार व इतरांनी शिवीगाळ करून कोयता तसेच चॉपरने हल्ला केला. यामध्ये त्यांच्या डोक्याला, मानेला, पाठीवर व पायाला गंभीर दुखापत होऊन वरील सर्वजण जखमी झाले. त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेप्रकरणी रामानंदनगर पोलीस ठाण्यात तरुणीचा काका, भाऊ यांच्यासह 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून सतीश जुलाल केदार वय 42, प्रकाश शंकर सोनवणे वय 29, सुरेश भूताजी बनसोडे वय 47, अश्विन सुरवाडे, बबल्या राजू गांगले वय 25 यांच्यासह एक अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आली आहे.